महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुलगावने वर्धा लोकसभा उमेदवार रामदास तडसच्या प्रचारार्थ सभेत बोलताना म्हटले की पुढच्या विधानसभा निवडणुकीत 33% महिला आरक्षणामुळे महिलांची भागीदारी वाढणार आहे. या वेळेला वर्धा जिल्ह्यातील 10 वर्षापासून निवडून येणारे खासदार रामदास तडस यांच्या या पुलगावच्या सभेत मंचावर महिला कमी असल्या तरी पुढच्या काळात होणाऱ्या सर्व निवडणुकीत महिला आरक्षणाच्या माध्यमातून 33% महिलेला प्रतिनिधित्व मिळणार आहे. महिलांना मिळणारा हा सन्मान मोदीजींमुळे शक्य झाला आहे. विश्वकर्मा योजना सोबतच 25% लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. म्हणून मोदीजी म्हणतात, ये तो ट्रेलर है, पूरी पिक्चर अभी बाकी है. रामदास तडस यांना तिसरे वेळ निवडून मोदीजींचा स्वर्णिम भारत निर्माण करण्याचे स्वप्न आपण जास्तीत जास्त मतदान करून साकार कराल अशी विनंती पुलगावच्या या लक्ष्मी सेलिब्रेशन सभागृहात उपस्थित सर्व जनता जनार्दनला करीत यापूर्वी रामदास तडस आणि अनेक वक्त्यांनी आपले विचार मांडले.
विधानसभेच्या निवडणुका येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर आकृती बंद करून ती तहसील सुरू केली नाही तर मत मागायला तुमच्यापर्यंत विधानसभेमध्ये येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी अतिरिक्त तहसील आपण सुरू केली होती, खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की मध्यंतरीच्या काळात हे जे शरद पवार उद्धव ठाकरेंचं सरकार आलं होतं, त्यांनी ते स्थगित केलं होतं, थांबवलं होतं, जाणीवपूर्वक ते डिले केलं होतं. पण आता काळजी करू नका, पुन्हा तुमचं सरकार आलं आहे आणि पुलगावची जी अतिरिक्त तहसील आहे त्याचा जो आकृतीबंध आहे तो पूर्ण करूनच या ठिकाणी आपण निश्चितपणे येणार आहोत. मागच्या काळामध्ये आपण सगळ्या नगर परिषदांना, नगर पंचायतींना खूप निधी दिला. आताही पुलगावच्या नगरपंचायतीला येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देऊन चित्र बदलायचं आहे आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं आज खासदार साहेब या प्रकारे या ठिकाणी काम करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, 10 वर्ष खासदार राहिल्यानंतर देखील ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या डोक्यात सत्ता गेली नाही. 10 वर्ष खासदार राहिल्यावर लोकांच्या सत्ता जाते, पण रामदास व्यक्ती आहे की ज्यांच्या डोक्यात सत्ता नाही ते सर्वसामान्य आणि म्हणून असा खासदार या ठिकाणी पाहिजे की जो खासदार आपल्या सोबत आहे, आपल्या सुखात असणार. मी तुम्हाला एवढी विनंती करण्यास आलो आहे बंधू, या निवडणुकीमध्ये आपल्याला मत द्यायचं आहे भारताला. हे मत भारताला, हे मत मजबूत भारत तयार करण्याचं आहे.
तो केवळ ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. 5 वर्षामध्ये परिवर्तन होताना आपल्याला पाहायला मिळेल. 25 कोटी मोदीजींनी गरिबीच्या.
संचालन आकाश दुबे यांनी केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.